अक्कलकोट रोड परिसरातील अंबिकानगर इथं शिवसंग्राम प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजन्मोत्सव सोहळा मिरवणूक काढून साजरा करण्यात आला.
अक्कलकोट रोड परिसरातील अंबिकानगर येथील शिवसंग्राम प्रतिष्ठानच्या वतीनं यंदाच्या शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त बुधवारी पारंपरिक पद्धतीनं मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन भाजपचे नेते राजेश मुगळे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी मंडळाचे संस्थापक गजेंद्र माशाळ, सुनील नंदी, उत्सवाध्यक्ष रितेश महामुनी, कार्याध्यक्ष संतोष चोरगी, उपाध्यक्ष सचिन दुधगी, प्रशांत हिप्परगे, मंडळाचे मार्गदर्शक रवी दळसिंगे, अनिल नंदी, संजय पारवे, नागेश घोरपडे, गणेश माळी, राहुल साळुंखे, शिवा कोळी, शरणू हंडे, आकाश कुलकर्णी, धोंडप्पा तोरणगी, ज्ञानेश्वर जाधव, किरण स्वामी, अरविंद स्वामी, अविनाश शुंबर्गी, अभिषेक अंबुरे, रत्नेश महामुनी, आकाश कलशेट्टी, नागेश भावे, शिवलिंग पुराणिक, चंद्रकांत कुलकर्णी, अक्षय वाघे, अक्षय इंगळे, राजीव माळवतकर, दत्ता पारसे, स्वप्नील सावंत, महादेव इंगळे, खंडेशा उपासे, रवींद्र पाटील, जय पतंगे, वसंत वनकडे, मल्लू गदगी, राहुल गायकवाड, अमोल माने, दौलत माने, शिवराज तोडकरी, निशांत पाटील, मंजू कुंभार, राहुल मदगिरी, रामू आगळगाव यांची उपस्थिती होती.